हा खड्डा अतिशय खोल असा आणि याच्यात जर एखादी गाडी गेली, टू व्हीलर तर हमखास बाराच्या भावात जाणार. आणि संतोष त्याच्यात दगडी टाकतोय आणि हा खड्डा बुजवण्याचा हा हायवे आहे कासार्ड्याला जाणारा, महाराष्ट्रातून पेठमधून कासार्ड्याला जाणारा. आणि ह्या हायवेला एवढा प्रचंड मोठा खड्डा आणि सगळेजण त्या खड्ड्यामध्ये दगड टाकून तो बुजवण्याचं काम करणार. अतिशय उत्कृष्ट असं काम, प्रत्येकजण मदत करतोय खड्डा बुजवण्याला. हा अपघातापासून वाचण्यासाठी हा खड्डा खड्डा बुजवणं गरजेचं आहे. जय श्रीराम. बघ, केवढा मोठा खड्डा आहे आणि याच्यामध्ये संतोष दगडी आणून टाकतोय. हा आला योगेश, मोठा जबरदस्त दगड आणून टाकतोय. जय श्रीराम. आणि मास्तर आलेले आहेत. जय श्रीराम. टाका दगडी टाकून तो खड्डा बुजवला. माती टाकतात त्याच्यात.
समोर गाडी येते,
गाडी गाडी गाडीला दाखवा जरा.
लवकर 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 गाडी येते लवकर.
अंदर
या चला, बस बस, इकडे इकडे गाडी येते, इकडे या.
पडला होता आणि कालच एक तिथे ॲक्सिडेंट पण झाला मोठा. आणि ह्या गुमानच्या वारीच्या सगळ्या यात्रेकरून या मोठा खड्डा बुजवला आहे. आमचे गुरुजी भिसे मास्तर आता तिथे माती टाकून
तर सरांना बोललो, सर बोलले एकदा असं बोलले ना पाठी वळायचं नाही.
ते बुजवतात.
आम्ही कुठेतरी पुढे जाऊन गेलो तर टोल नाक्यावरून परत पाठी आलेलो, टोल नाक्यावर, आणि तिथे आमचा निर्णय फायनल झाला.
आणि आता शेवटचा गमेला भिसे मास्तरांतर्फे खरोखरच अतिशय छान काम झालं आहे. बघा, हे जीव वाचवण्याचं काम चालू आहे आणि हे अतिशय महान काम झालेलं आहे. जय नामदेव महाराज. संत शिरोमणी नामदेव महाराज की जय. या गावकऱ्यांनी आम्हाला खूप मोठी मदत केली आहे. हां हा आणि यांनी आम्हाला खूप मदत केली आणि खरोखरच फार मोठं काम आज झालेलं आहे.
हा हा ना.
आणि कालच या ठिकाणी मोठा ॲक्सिडेंट झाला होता, एक अपघात झाला आणि आज या जवळजवळ तीन फुटीचा खड्डा हा बुजवलेला आहे. आणि आमचे जे हे या जे गा यांचं नाव काय आहे? यांचं नाव काय? हां हां गाडीचं पण
लहानू लहानू सर, लहानू
लहानू. लहानूने आम्हाला खूपच मदत केली. भिसे मास्तर त्यांचा सत्कार करतायत. जय नामदेव, जय नामदेव. खूप सुंदर. आणि ही गुमानची वारी ही आज गाडी इथे आलेली आहे आणि खरोखरच खूप आम्हाला मदत झाली आहे. ही नामदेव महाराज, खरोखरच खूप छान काम झालं आज.
आणि हे आमचं ट्रकसुद्धा निघाला आहे या वारीला. खूप छान मदत झाली. आज भव्य रथयात्रा ही आहे आणि आम्ही आता चाललेलो आहोत. खरोखरच ही अशी कामं झाली पाहिजेत तरच खऱ्या अर्थाने ही यात्रा सफल होऊ शकते. गुमानची वारी लय लय भारी. हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या, द्या द्या.
हा का? बर बर.
त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला आहे. थोडंसं आमच्याकडून भेट दिली आहे त्यांना. खूप छान, खूप छान. लावली.
चलो निघले. त्यांचं या.
चला
मी येऊ देऊन नाही तर.
ना आता बसणार. आता ही शेवटचं सांगता समारंभ चालू आहे आणि गाड्या आता निवांतपणे इथून जाऊ शकतील.